तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत काशीदवरून मुरुडला सनसेट बघायला. खास 23 किलोमीटर लांब, तेवढ्या लांब असाच फिरायला, म्हणजे सनसेट बघायला. बघा, इकडे सूर्य दिसतच असेल. गाडीवर तुम्हाला थोडा आवाज नीट नाही येणार, पण येईल. 23 किलोमीटरचा रस्ता आहे ना, तो आपल्याला कव्हर करायचा आहे 8 ते 15 मिनिटाच्या आत. पण बघूया कसा काय करायचं आहे ते. 45 मिनिटाचा ह्याच्यावर टायमर दाखवतोय आपल्याला गुगल मॅपवर. आता बघूया, थोड्याशा अंतरावरच आहे. टर्न मी एकदम खतरनाक आहे. आता पोहोचल्यानंतर तुम्हाला पूर्ण दाखवायला लागणार आहे व्ह्यू तसं पण. पण बघू चला. चढण बघा कसले एकदम बेकार. ही बघा, ही चढण ती बोलत होतो यामुळं म्हणजे सरळ आहे तशी बोलायला गेलं तर. आणि इकडे टर्न आहे, परत गाडी बिडी येण्याचे चान्सेस आहेत इकडं. हे बघा, फुल टर्न वाली चढण आहे. अजून पण चढण संपले नाही. म्हणजे फायनली आपण पोहोचलोय. आता थोडासा चढण चढली आहे, पुढे जाऊया थोड्या वेळातच. आणि आम्ही आता आहोत काशीदला. काशीद अरे बघा इकडं view बघा इकडं. आता दिसत नाही गाडीवर एकदम, पण व्ह्यू नंतर हे बघा, झाडं बिडं मध्ये ते पण दिसणार नाही. या साईडला व्ह्यू आहे आणि इकडे गाडी आहे. असं वाटते काय अरे वारे बीच, सेकंड आरे वारे कोकण, this is Konkan. हे बघा कसला वाटते एकदम खतरनाक. आपण मुरुडमध्ये राजापुरी इथं चाललोय, म्हणजे राजापुरी इथं चाललोय. आता आपल्याला अजून 13 किलोमीटरचं अंतर कापायचं आहे. ते माझगाव ना,
आपण नांदगावच्या पुढे आलो. माझगाव येईल आता, नांदगावच्या पुढे आलो.
माझगावच्या पुढे आलोय आता आपण. माझगावच्या पुढे आलोय थोडासा थोडासा.
आलोय.
हा
माझगावला आलोय.
हा, माझगाव मध्ये मामा भेटला तर बरा. ते तिकडं पुढं आहे ना मामा?
हो.
हं. आपल्याला राजापुरीला जायचं आहे. तर बघूया कसा काय. आता गावातला रोड आहे, गावातल्या रोडला थोडासा कठीणच काम आहे. अजून फेस नाही दाखवलं, कारण फेस दाखवायलाच भेटत नाही तर कुठून दाखवायचं आता मला सांगा.
काय काय?
आणि आवाज पण तेवढा आहे. फेस रे, तोंड दाखवायला नाही भेटत. इथं थोडंसं गर्दी आहे घरं असल्यामुळं. आता डायरेक्ट आपण भेटूया पुढंच, भेटूया डायरेक्ट. म्हणजे आता चांगला रोड लागला तरच भेटूया. तर चला, let's go, let's go. मित्रांनो, हे बघा, यात्रा बाजार भरलाय. बाजार यात्रा आहे की बाजार आहे? बाजार आहे, बाजार आहे. बाजाराच्या साईडून आपण निघणार आहोत पुढं. अजून हा बघा, आणि सूर्य दिसतच असेल तुम्हाला समोर. अजून झालाय नाही सनसेट. सनसेटच्या टायमालाच खरी मज्जा आहे. पटापट निघतोय आम्ही. अजून 6 किलोमीटर आपल्याला, 7 किलोमीटर जायचं ऑलमोस्ट. तर चला, let's go, निघूया पटापट. हे बघा कसला खतरनाक आहे. आणि हा महल हा बघा. अरे, याचे व्हिडिओ बघितलेले ड्रोनने बघितलेले. आतमध्ये नाही जाऊन ते. गेट is off. बघा कसला पॉवरफुल आहे.
सिद्धीचा महल.
सिद्धीचा महल ना.
हा.
ड्रोनने व्हिडिओ केलेली, ड्रोनने मी बघितलेली व्हिडिओ. आणि बघा आलो इथं.
हे बघा गेला काय बघायचा. मग इथे गाडी स्टँड स्टँड पूर्ण मार स्टँड. गॉगल घालू काय? हे बघा मित्रांनो, गॉगल आता घालतंय मस्तपैकी. आणि सनसेटचा पॉईंट आपण बघायला आलोय. आता आहोत आपण कुठे रे आहोत आपण आता?
मुरुड.
मुरुडला चालू. मुरुड मुरुड. समोरचा पॉईंट बघाल तर एकदम पॉवरफुल आहे. तिथनं दाखवते या जवळून, एकदम पॉवरफुल. समोर बघाल ते बघा काय बघ वाटतंय रिफ्लेक्शन तुझ्याच खिचत होता.
माझा मोबाईल
काय झाला मोबाईल बघा. ए आरामात मोबाईल रे का ठेवून आला. मी बोलला काय झालं, मोबाईल गेला काय?
मोबाईल पडला काय?
एवढा चांगला स्पॉट आहे समोर. आणि तिकडे दिसत असेल तर जंजिरा किल्ला बघा. आणि इकडे सनसेट पॉईंट बघा, डायरेक्ट रिफ्लेक्ट होऊन इथना डायरेक्ट ह्याच्यात समोर आहे बघा. इथं समोर आहे फोटो काढायला.
चल फोटो काढ, चल फोटो काढ, चल
आणि मला आता फोटो काढायला डायरेक्ट सनसेटचे, तर मी लगेच फोटो काढतोय, नंतर व्हिडिओ चालू करतोय. अर्धा किलोमीटर आलं असं, अर्धा एक.
अर्धा
चला निघूया. सनसेट आता एकदम पॉवरफुल आलाय. चला डायरेक्ट मुरुड बीचवरच भेटू. फायनली आता कसला झाडांचा नाही रे, नको चल राहून दे.
फोटो काढ, फोटो काढ.
ते नंतर करू. कसला इकडून सनसेट दिसतोय ऑलमोस्ट माडांच्या मधून. आणि हा बघा इथं थांबायचं आपल्याला, मला वाटतं इथंच इकडून उतरावला रोड आहे, गाड्या बिड्या
पैसे
वाटतात. हे बघा कसला आहे बघू. आणि बीचवर सनसेट बघा कसला झाला एकदम पॉवरफुल.
हो रे.
आता कुठंतरी बाहेरच गाड्या लावा, पैसे खर्च करायची काही गरज नाही आपल्याला. हे बघा इथं जास्त फोटो काढतात, अँगल लावले तसे कलरफुल अँगल आहे, तिथून दिसत नाही, जवळच जायला लागेल. चला जाऊया पटकन. मित्रांनो फायनली आपण गाडी लावली आहे. केसांची हालत मला माहिती आहे, आता बघतोय तर कशी केस आहेत ती. हा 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 सुतार फेणी झाली म्हणजे पूर्ण केसांची. दरे गॉगल दे 2 मिनिटं, केस नीट करून मला 2 मिनिटं थांब, आपण केस नीट करूया. काय झालंय काय समजत नाही, एकदम अशी चुरगळल्यासारखी झाली. झाली का नीट बघून दे. हा हा थोडीशी. हा ओके मित्रांनो, ते चाललो आता आपण पिन केलाय. हा इथं जवळच आलो. आणि असा रोड आहे काय मी समजते कसा रोड आहे, असा घुमून फिरून जायला लागतं. आणि बघा हे बोलत होते पिलर कलरवाले. आता निघूया, बघूया काय कसं काय फिरण्यासारखं आहे. इथं फोटो काढतात जाम जण या जागेत. हा बघा स्नॅप लवर स्नॅप काढते आता झाडावाला. तर आपण बघ कसला वाटतं एकदम. बीचचा सनसेट बघा एकदम टाइम लेफ्ट लावायला पाहिजे. इकडे सनसेट आहे. थोड्या वेळात आता आपण आता थोडा काहीतरी फोटो बिटो काढूया, नंतर परत लॉक चालू करतोय. तर मित्रांनो तुम्हाला बघायला मिळेल असेल सनसेट. आता एवढा पण नाही, ओला झालाय तो बघा आगेचा पूर्ण दिसतच असेल तुम्हाला. बघा एकदम लाल लाल झालं. आणि या साईडला तर हे पिलर म्हणून खास आहेत आपल्याला इथं बघायला मिळत असेल. हे हे हिरव्या कलरचे पिवले कलर, त्याच्यामुळे जास्त तर मुरुड फेमस आहे या बीचमुळं. आणि एवढा काय नाही खास काय वाटत नाही, उगाच झालं एवढ्या लांब 22-23 किलोमीटर. परत आता जाऊया काशीद बीचला. काशीद बीचला जायचं, हं, तिथं मस्त सनसेट आहे.
परत काशीद बीचला. हो.
तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला काशीद बीचची भेटणार आहे.
पोचू घे, काशीद बीचला पोचू आपण.
हां, पोचू आम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, कमेंट करा, बाय. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये खतरनाक अशाच सनसेट बिनसेटचे. आज आम्ही फिरायला आलेलो, हल्दीन आलेलो ॲक्च्युली, तर इकडं आलो आम्ही फिरायला. चला बाय.